नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYAS VARDICHA ACADEMY YouTube channel वरती आपण पाहतोय महत्वाचे घडामोडी. आजची तारीख आहे मित्रांनो तीन मे. आजचे दिवस आहे तीन मे मित्रांनो, महिन्याचा तिसरा दिवस पाहतोय आजचे चालू घडामोडी. ठीक आहे, आजचा दिवस मित्रांनो लक्षात ठेवा तीन मे जागतिक पत्रकार स्वतंत्र दिन. आजचा आजचा दिवस कोणता आहे? जागतिक पत्रकार स्वतंत्र दिन, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा एक तारखेला काय आहे? एक मे महाराष्ट्र दिन, एक मे आंतरराष्ट्रीय कामगार दिन, दोन मे जागतिक टुना दिवस आणि तीन मे जागतिक पत्रकार स्वतंत्र दिन. बरोबर आहे. चला नेक्स्ट, पहिला पॉईंट आजचा, व्हाईस ॲडमिरल कृष्णा स्वामीनाथन नौदल उपप्रमुख झाले मित्रांनो. म्हणजे vice admiral Krishna Swaminathan A V S M V S M एक मे दोन हजार चोवीस रोजी नौदल प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली. ते एक सुशोभित अधिकारी आहेत ज्यात ऑपरेशनल कर्मचारी प्रशिक्षण विभागामध्ये प्रमुख भूमिका आहे. उल्लेखनीय जहाजांपैकी त्यांनी I N S विक्रमादित्यचे नेतृत्व केले आणि प्रतिष्ठित लष्करी अकादमीचे माजी विद्यार्थी नौदल प्रशिक्षण सुरक्षेसाठी महत्वपूर्ण भूमिका बजावत पूर्वी Western Fleet Offshore Defence Advisory ग्रुपचे नेतृत्व सुद्धा केले. तेच व्हाईस ॲडमिरल म्हणजे नौदल उपप्रमुख कृष्ण स्वामीनाथन झालेले आहे. चला पुढील प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट. हा, Taam Ja blue hole world deepest blue hole discovered in Mexico. आता याचा अर्थ काय की संशोधकांना जगातील सर्वात खोल ज्ञात ब्लू होल तामजा ब्लू होल सापडला आहे. लक्षात ठेवा, मेक्सिको मधील युकटान द्वीपकल्पातील चेतुमल खाडीमध्ये आहे. लक्षात ठेवा. आणि नवीन मोजमाप दर्शवते की टीजे बी एच समुद्र सपाटीपासून कमीत कमी तेराशे ऐंशी फूट म्हणजे चारशे वीस मीटर खाली पसरले आहे. खोल आहे म्हणे. दक्षिण चीन समुद्रातील सनशायोंगल ब्लू होल, ज्याला ड्रॅगन होल देखील म्हटले जाते, ते तीनशे नव्वद फूट आहे, त्याला मागे टाकले आहे. आता नवीन कोणता आहे? तामजा ब्लू होल. लक्षात ठेवा, सर्वात खोल आपल्याला लक्षात ठेवा ब्लू होल आहे, पण ह्याच्या अगोदर चीन मध्ये होता, पण आता आता तो कुठे? मेक्सिको मधला आहे. हा, मग शास्त्रज्ञ अद्याप टीजीबीएसच्या तळापर्यंत पोहोचले नाहीत, असे सूचित होते की ते आणखी सुद्धा खोल असू शकतं. म्हणजे भारतातलं जगातलं सगळ्यात खोल ब्लू व्हेल विचारलं तर आता कुठे आहे मित्रांनो? मेक्सिकोमध्ये. त्याचं नाव काय? तामजा ब्लू होल. पहिलं चायनामध्ये होतं, आता ते मेक्सिकोमध्ये. ठीक आहे, माहीत असावा प्रश्न महत्वाचा आहे.
चलो पुढील पार्ट, जिओ फायनान्शियल सर्व्हिसची एम डी व सीईओ म्हणून तीन वर्षासाठी मान्यता दिली. आता कोणाची निवड करण्यात आली? <clears throat> पहिला केलं तर हितेश कुमार नाही का, हितेश कुमार यांची तीन वर्षासाठी जिओचे जिओ फायनान्शियल सर्व्हिसचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य म्हणजे सीईओ है ना, सीईओ आणि एम डी म्हणून त्यांची निवड केली गेली आहे. लक्षात ठेवा, सीईओ आणि एम डी म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. चल पुढील प्रश्न, भारताने सेहेचाळीसव्या अंटार्क्टिक करार सल्लागार बैठकीचे म्हणजे एटीसीएम सेहेचाळीस आयोजन करून अंटार्क्टिकाच्या संरक्षणासाठी वैज्ञानिक शोधासाठी आपली वचनबद्धता अधोरेखित केली आहे. नॅशनल सेंटर फॉर ध्रुवीय आणि महासागर संशोधनच्या सहकार्याने भारत सरकारचे भूविज्ञान मंत्रालय सेहेचाळीसवी अंटार्क्टिक ट्रिटी कन्सल्टिव्ह मीटिंग सेहेचाळीस आणि समितीची सव्वीसवी बैठक आयोजित करणार आहे केरळ कोची येथे. केरळ कोची येथे वीस ते तीस मे दोन हजार चोवीस कालावधीत पर्यावरण संरक्षण सीईपी सव्वीस आणि आणि लक्षात ठेवायची गोष्ट एटीसीएम सेहेचाळीस या दोन्ही परिषदा कोची केरळमध्ये होणार आहेत. आणि अंटार्क्टिका करार एकोणीसशे एकोणसाठ मध्ये लागू झाला, एकसष्ट मध्ये तो लागू म्हणजे एकसष्ट आणि एकोणसाठ मध्ये लागू झाला. अंटार्क्टिकाला शांतता, वैज्ञानिक सहयोग, पर्यावरण संरक्षणासाठी समर्पित क्षेत्र म्हणून नियुक्त केले आणि छप्पनहून अधिक देशांनी या कराराला मान्यता दिली. त्यांच्या तत्वासाठी जागतिक समर्थन दर्शवते. पण लक्षात ठेवा, सेहेचाळीसवी एटीसीएम कुठे होणार आहे मित्रांनो? आणि सव्वीसावी समितीची सव्वीसवी बैठक आयोजित करणार आहे केरळ कोचीमध्ये, केरळ कोचीमध्ये, केरळ कोचीमध्ये, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढील पाठ, भारतीय लष्कर आणि पुनीत बला बालन ग्रुपने पुण्यात देशातील पहिल्या कॉन्स्टिट्यूशन पार्कचे उद्घाटन करणे, म्हणजे भारतीय घटनेचे उद्घाटन करणारं पहिलं पार्क देशातलं पुणे शहर आहे. आणि ते भारतीय लष्कर आणि पुनीत बालन ग्रुप या दोघांनी मिळून तयार केले, लक्षात ठेवा. आणि लेफ्टनंट जनरल अजय कुमार सिंग यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या समारंभात दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारताला विकासाकडे नेण्यासाठी संविधानात नमूद केलेल्या त्यांच्या कर्तव्याचा सन्मान करणाऱ्या नागरिकांच्या नागरिकांच्या महत्वावर भर देण्यात येणार आहे. पेपरला प्रश्न विचारला, देशातील पहिली कॉन्स्टिट्यूशन पार्क कोणती आहे, भारतीय संविधानिक पार्क कोणती आहे, तर लक्षात ठेवा पुण्यामध्ये. ओके, चला पुढे, युएस कादंबरीकार आणि पटकथा लेखक पॉल ऑस्टर यांचे ब्रुकलिन येथील त्यांच्या घरी फुफ्फुसाच्या कर्करोगाच्या गुंतागुंतीमुळे निधन झाले. ते सत्याहत्तर वर्षाचे होते. न्यू जर्सीमध्ये जन्मलेले लेखक the New York trilogy आणि the book of of Illusion यांच्यासह अनेक प्रशासकीय कामासाठी ते ओळखले जातात. The New York Trilogy and the Book of Illusion यासह अनेक त्यांच्या लेखक, त्यांची पुस्तकं अनेक घटनांसाठी ते प्रसिद्ध आहेत. त्यांचं निधन झाले, लक्षात ठेवा. ठीक आहे, हे सत्याहत्तर वर्षाचे होते. हा खूप पॉईंट महत्वाचा हा एक ई झेड टॅक्स. आता ई झेड टॅक्स हे आयकर भरण्यासाठी वापरकर्ता अनुभव आणि अचूकता वाढवण्यासाठी भारतातील पहिले ए आय सक्षम मोबाईल ऍप लॉन्च केले. म्हणजे आपल्याला जे काही आपण भरतो इयरली, आपण त्याला आयकर भरतो, त्या आयकरासाठी सुद्धा आता ई झेड टॅक्सने एक नवीन ऍप, एक ए आय आणले, सक्षम नावाचं ए आय आणले, जेणेकरून तुम्ही अचूकतेने आपल्या आयकर भरू शकता. हा ऍपच्या ए आय वैशिष्ट्यामध्ये महागड्या चुका टाळण्यासाठी क्रिएटिव्ह ऑडिट मॉड्यूल आणि कर बचत करण्यात मदत करण्यासाठी टॅक्स ऑप्टिमायझरचा समावेश आहे. मोबाईल वापरणाऱ्या अठ्याहत्तर टक्के भारतीय ऑनलाईन ग्राहकांना लक्ष्य करून ई झेड टॅक्सचे उद्दिष्ट अनुभवी प्रथमच करदात्यांच्या दोन्हीसाठी कर भरणे सुलभ करणार आहे. E T E Z tax A I सक्षम थ्रू होणार आहे. ठीक आहे, चला पुढील प्रश्न. एनपीसीआय, आपली जी एनपीसीआय आहे तुम्हाला माहिती आहे, जिने युपीआय आपलं निर्माण केलं. एनपीसीआय इंटरनॅशनलने युपीआय सारखी इन्स्टंट पेमेंट सिस्टीम विकसित करण्यासाठी बँक ऑफ नामिबिया सोबत भागीदारी केली आहे. आता आता आपली एनपीसीआय कुठे गेली? आता नामिबिया सोबत गेली. काय? त्यांना युपीआय सिस्टीम लॉन्च करण्यासाठी, ज्यामुळे नामिबियाच्या आर्थिक पायाभूत सुविधा वाढल्या आहेत. नामिबियाच्या आर्थिक परिसंस्थांमध्ये प्रवेश योग्यता परवडना परवडण्याकरिता इंटर ऑपरेट ऑपरेटेबल सुधारणा हे सहयोगाचे उद्दिष्ट आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, मग आता एन एनपीसीआय म्हणजे युपीआय कुठे गेली? आता नामिबिया देशासोबत करार केलाय. ठीक आहे सर. वित्त मंत्रालयाने सेवानिवृत्त न्यायाधीश पी एस दिनेश कुमार, कोण? पी एस दिनेश कुमार यांची चार वर्षासाठी सिक्युरिटीज अपील न्यायाधिकरण सॅटचे पीठासीन अधिकारी म्हणून नियुक्त केले. हे काम काय सॅटचं? तर भारतीय Securities Exchange Board, Insurance Regulatory Development Authority of India, Pension Fund Regulatory and Development Authority यांच्या आदेशाविरुद्धच्या अपीलसह स्टॉक एक्सचेंजमध्ये विरोधात अपिलाची सुनावणी करते. त्यासाठी निवड केली गेली आहे वित्त मंत्रालयाने न्यायाधीश पी एस दिनेश कुमार यांची सिक्युरिटीज अपील न्यायाधिकरण म्हणजे सॅट इथे त्यांची निवड चार वर्षासाठी केली गेली आहे. लक्षात असावं आपल्या. पुढे पुढचा पॉईंट नेक्स्ट आहे नईमा खातून. आता नईमा खातून कोण आहेत? यांची केंद्र सरकार आणि राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी अलीगढ मुस्लिम विद्यापीठाची पहिली महिला कुलगुरू म्हणून नियुक्ती केली आहे. सध्या भारतात इलेक्शन चालू असल्यामुळे सरकारच्या मान्यतेऐवजी भारतीय निवडणूक आयोगाची मान्यता घ्यावी लागते. कारण की लक्षात ठेवा, हे कुठे फायद्याचं आहे का निवडणूक म्हणजे एखाद्या पक्षाला किंवा तोट्याचं आहे का, हे सर्व पाहण्यासाठी निवडणूक आयोग मान्यता देतो. ठीक आहे, किंवा हे लाभांश दिले का, असं सर्व गोष्टी असतात. ठीक आहे, आणि नईमा खातून प्राचार्य महिला विद्या महाविद्यालय यांची पाच वर्षाच्या कालावधीसाठी ए एम यू कुलगुरू म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. अलीगड मुस्लिम विद्यापीठ हे उत्तर प्रदेशातील अलीगड जिल्ह्यात आहे. सर सय्यद अहमद खान यांनी एकोणीसशे वीस मध्ये स्थापना केली. एकोणीसशे एकवीस मध्ये भारतीय संसदेच्या कायद्याने केंद्रीय विद्यापीठाचा दर्जा मिळाला. एकवीस मध्ये आता म्हणजे ब्रिटिश सरकारच्या काळात, लक्षात ठेवा. ठीक आहे, चल पुढील प्रश्न मित्रांनो, कालचा प्रश्न होता टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेचे ब्रँड अँबॅसिडर म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर उत्तर आहे उसेन बोल्ट आणि युवराज सिंग दोघांची निवड करण्यात आली. ठीक आहे, लक्षात ठेवा, दोघांची निवड करण्यात आली. आजचा प्रश्न आहे मित्रांनो, आजचा महत्वाचा प्रश्न आहे की विप्रोची सीईओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? विप्रोची सीईओ लक्षात ठेवा, थियरी डेलपोर्ट, श्रीनिवास पालिया, दोन्ही यापैकी नाही. आपल्याला कमेंटमध्ये नक्की उत्तर सांगायचं आहे विप्रोचे सीईओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, सर्व प्रश्न आपल्याला महत्वाच्या ताकदीचे आहेत, सर्वांनी मस्तपैकी अभ्यास केला तर नक्की आपल्याला फायदा होईल. आणि मित्रांनो, रोज सायंकाळी सव्वा नऊ वाजता मी जी के हा सेशन सुरू करतोय. आपल्या सर्वांना उपयुक्त आणि चांगले ताकदवर असणारे प्रश्न आपल्याला तिथे मिळतील आणि आपण त्याचा परिपूर्ण फायदा घ्यावा. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, thank you.